प्रगतीच्या दिशेने नेत असताना आपल्याला ते काम करायचं असतं. मी या ऐतिहासिक सांस्कृतिक कंधार नगरीमध्ये संत साधू महाराज मठ संस्थान आणि हाजी सय्या सरवरे मखदूम दर्ग्याच्या चरणी सुरुवातीलाच नतमस्तक होतो. आज अजून एक आहे, शीख धर्मियांचे नववे गुरु असणाऱ्या गुरु तेग बहादूर यांचा आज शहीद दिन आहे आणि खरं तर ते त्यांचं 350वं बलिदान वर्ष आहे. मानवाधिकाराच्यासाठी त्यांनी स्वतः बलिदान दिलं, त्यानिमित्तानं मी त्यांना देखील अभिवादन करतो. माझ्या कंधारला एक वेगळ्या प्रकारचा वारसा आणि इतिहास आहे. कंधार हे केवळ शहर नाहीये, तर हे एक ऐतिहासिक अशा प्रकारची कंधारची भूमी आहे. या भूमीत राष्ट्रकूटकालीन शेकडो वर्ष उभा असणारा हा भुईकोट किल्ला याची साक्ष आज देखील जगाला देतो, देशाला देतो, राज्याला देतो, माझ्या मराठवाड्याला देतो, माझ्या कंधारकरांना देतो. आणि त्याचबरोबर कंधारला स्वातंत्र्य लढ्याचा एक मोठा वारसा हा देखील मिळालेला आहे. कंधार आणि परिसरातले अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणाने लढा दिलेला आपण सगळ्यांनी इतिहासात वाचलेला आहे. अनेकांना त्याच्याबद्दलची माहिती आहे. आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये या निमित्तानं या प्रती मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून कृतज्ञता व्यक्त करतो. आजूबाजूच्या परिसरातील शतकानुवर्ष शतकानुशतक अशा वर्षाची चालत असलेली व्यापारपेठ हे माझ्या कंधारचं वैभव आहे. त्याचा उल्लेख आता प्रतापरावांनी केला, त्याच्या आधीच्याही वक्त्यांनी केला असेल. मित्रांनो, या कंधार नगरपालिका ही तसं बघितलं तर 1953 सालची, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळालं मला वाटतं 47 आणि नंतर 6 वर्षांनी तिथली नगरपालिका ही अस्तित्वात आलेली आहे. कंधार तालुक्याची निर्मिती झाल्यानंतर लोहा तालुक्यातील लोहा नगर परिषद सुद्धा आम्ही तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळाचं चिन्ह देऊन पॅनल उभं केलेलं आहे. आणि कंधार आणि लोहा या दोन्ही ठिकाणी एक ऐतिहासिक विजय हा आम्हाला पाहिजे, तुमचे आशीर्वाद आम्हाला पाहिजे, तुमचा पाठिंबा पाहिजे, तुमचं सहकार्य पाहिजे. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. तुम्ही आमच्या स्वप्नीलला आणि आमचे शरद पवार यांना लोहा आणि कंधारच्या बाबतीमध्ये या दोन्ही शहरांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. मी सगळ्या नेते मंडळींच्या साक्षीने सांगतो, लाडक्या बहिणीच्या साक्षीने सांगतो, लोहाचा आमचा नगराध्यक्ष शरद आणि आमच्या कंधारचा नगराध्यक्ष होणारा स्वप्नील, हे कुठेही त्याला हनुमंत पण म्हणतात आणि स्वप्नील पण म्हणतात, हनुमंत उर्फ स्वप्नील. नाहीतर काही म्हणतील अरे हनुमंत रुपाई स्वप्नील स्वप्नील काय करतो, तर हनुमंत उर्फ स्वप्नील, त्याला तुम्ही तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या.
हा, बोलतो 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 बाबा. अरे बोलतो ना बाबा, अरे बोलतो म्हटलं ना, मधीच कुठं चाललंय काय? कोणाची सुपारी घेऊन आलं काय? काय कुणाला माहिती? बोलतो ना. यामध्ये मला आपल्याला सांगायचं आहे, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण तसं बोललो की हे कॅमेरेवाले सगळे तिथं कॅमेरे लावतात आणि तेवढंच दाखवतील महाराष्ट्रात. अजित पवारांच्या सभेमध्ये असं असं एकाने गोंधळ घातला, त्यांचा तर सत्कारच केला पाहिजे त्या सगळ्यांचा. मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, हे आरक्षण आम्ही इतरांच्या आरक्षणाला धक्का न लागता राहिलेल्यांना पण आरक्षण कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून देण्याच्या संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे. त्याच्याबद्दल अनेक आंदोलनं झाली, अनेक राज्यकर्त्यांच्या काळामध्ये झाली आणि त्याच्यातून पण चर्चा करून माझ्या मराठवाड्यामध्ये हे निजामशाहीचा इथं बरेच वर्ष राज्य होतं आणि त्याच्यामुळं पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या भागातल्या लोकांना कुणबीचं सर्टिफिकेट मिळतं, परंतु माझ्या मराठवाड्यात मिळत नाही. त्याच्याही करता आपण हैदराबादला टीम पाठवली होती, त्याचा अभ्यास केला, समिती नेमली, काही लोकांचं जुनं रेकॉर्ड मिळालं, जो शेती पूर्वीपासून करत होता तो कुणबी, अशा पद्धतीनं त्याच्यात पण आपलं काम चाललेलं आहे. मी त्याच्याबद्दल जास्त बोलून आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही, पण आम्ही कुठल्याही बाबतीमध्ये जे काही लोकांची रास्त मागणी असेल, योग्य मागणी असेल, त्याचा सकारात्मक विचार करणारं हे महायुतीचं सरकार आहे, हे पहिल्यांदाच मी आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. मित्रांनो, कंधार शहरामध्ये आम्ही तरुण, शिक्षित, विकासी नेतृत्व मिळावं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून स्वप्नील उर्फ हनुमंत लुंगारे पाटील यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. त्याला राजकीय वारसा लाभलेला आहे. त्याच्या मातोश्री कमलताई लुंगारे पाटील ह्या पूर्वी ह्या शहराच्या नगराध्यक्षा होत्या, त्यांनी त्या काळात उत्तम कामगिरी बजावलेली आहे. स्वप्नील देखील तरुण आहे, त्याला या शहराची जाण आहे, विकासाची दृष्टी आहे आणि विशेषतः आपले लोकप्रिय आमदार प्रतापराव चिखलीकर पाटील यांचं भक्कम पाठबळ त्यांना कंधारच्या विकास अधिक वेगाने होण्याच्या करता मिळणार आहे. इथं आमदार साहेब त्याला पाठिंबा देतील. राज्यामध्ये मी आमदार साहेबांनी आणलेली कामं करण्याच्या करता मनापासून प्रयत्न करीन, कारण मी शब्दाचा पक्का आहे, त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. आज इथं कंधारच्या बरोबर आमच्या लोह्याचे नगराध्यक्ष शरदजी पण इथं आलेले आहेत. त्याच्यामध्ये एकंदरीतच तिथंही आत्ता गर्दी होती. शेतकरी कुटुंबातला एक आमचा सहकारी आहे, त्यालाही नगरपालिकेचा अनुभव आहे. त्याच्यामध्ये मला तिथंही सभा द्यायची होती, पण कमी वेळेमध्ये सगळीकडे सभा देणं शक्य नाही. मला कार्यकर्त्यांना सांगायचंय, ही निवडणूक ही फक्त लोहा किंवा कंधारची निवडणूक नाहीये, तर लोहा शहर आणि कंधार शहराच्या पुढच्या विकासाची दिशा देणारी ही निवडणूक आहे. कंधारचा आणि माझ्या लोह्याचा विकास हाच आपलं उद्दिष्ट आहे आणि त्यामुळे त्या दृष्टीनं तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मला कंधारकरांना सांगायचंय की पुढच्या विकासाला दिशा देण्याची ही निवडणूक आहे. कंधारचा विकास किंवा लोह्याचा विकास हेच आम्हाला सगळ्यांना साध्य करायचंय आणि त्या दृष्टीनं आपल्याला काम करायचंय. तसं बघितलं तर हे आपलं शहर एक महत्वाचं शैक्षणिक, सामाजिक आणि व्यापारी केंद्र आहे. कंधार शहर तसं बघितलं तर अत्यंत एक ऐतिहासिककालीन असं जुनं शहर आहे. कंधारमधून जाणारी कंधार, पांगरा आणि नांदेड आणि कंधार लोहा, कंधार कुरुळ, कंधार मुखेड हे महत्वाचे रस्ते, या चार रस्त्यांनी राज्यमार्गाचा दर्जा देण्याची मागणी आमदार प्रतापराव चिखलीकर साहेबांनी केलेली आहे. मी या निमित्तानं सांगू इच्छितो की कंधारच्या विकासासाठी या मार्गाचा राज्य मार्गाचा दर्जा देऊन त्याला कशी मदत करता येईल, त्याच्यात कसा मार्ग काढता येईल. मग वेळ पडली तर केंद्रीय रस्त्याची जबाबदारी असणारे नॅशनल हायवेचे मंत्री हे नितीन गडकरी साहेब आहेत. राज्यामध्ये आम्ही लोक सरकारमध्ये, महायुतीचं सरकार आहे आणि त्याच्यामुळं आम्ही लोक ह्याच्यामध्ये मदत करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये मदत झाली तर कनेक्टिव्हिटी वाढली जाणार आहे. कोणत्याही शहराचा विकास, मी 35 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात काम करणारा एक कार्यकर्ता आहे. 6 वेळा मला उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळाली, अनेकदा मंत्रिपदाची, राज्यमंत्रीपदाची, खासदार पदाची, विरोधी पक्ष नेत्याची अनेक पदं मी भूषवली, आमदार पद पण भूषवलं. मित्रांनो, हे सगळं करत असताना मी पाहिलेलं आहे, जर कनेक्टिव्हिटी वाढली तर शहराचा विकास दुपटीनं होतो, हे मी अनुभवातून सांगतो. त्यामुळं आता कंधारच्या विकासासाठी सुद्धा या निमित्तानं आपल्याला गती द्यायची आहे. कंधार शहरातील जुन्या काळातील व्यापारपेठ ही काही वर्षापूर्वी काहींनी पाडली, पाडायला अक्कल लागत नाही, उभं करायला अक्कल लागते. डोकं हे एखादं नवीन बांधकाम करायचं तर डोकं लागतं, पाडायला काय कुणी अडाणी माणूस देखील ते पाडू शकतं. पाडलं की पाडलं. मित्रांनो, मी देखील पिंपरी चिंचवडमध्ये तुम्हाला ऐकून माहिती असेल, माझे बारामती देखील मी चांगली केलेली आहे. मी जिथं जिथं जातो तिथं तिथं चांगला सल्ला देण्याचा प्रयत्न करतो, चांगले विचार मांडण्याचा प्रयत्न करतो, सगळ्यांना बरोबर घेऊन जावा असं आवर्जून तिथं लोकांच्या मनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यातूनच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की आपल्याला ह्या जुन्या जी काही व्यापारपेठ काही वर्षापूर्वी पाडली ती व्यापारपेठ आता अत्याधुनिक स्वरूपामध्ये आणि नव्या रूपामध्ये आपल्याला उभारावी लागणार आहे. हे येतानाच मी प्रतापराव गाडीमध्ये बोलत होतो, स्वप्नील देखील माझ्याकडे बसला असताना ते सांगत होता, इतर सहकारी सांगत होते. मित्रांनो, आम्ही पण नगरपालिका नगरपंचायती चालवतो, त्यांचं उत्पन्न कमी असतं. माझ्या इथे एक नगरपंचायत आहे, तिचं उत्पन्न 6 कोटी आहे. 6 कोटीत काय शहर स्वच्छ ठेवणार, काय पिण्याच्या पाण्याच्या योजना देणार, काय रस्ते देणार, काय व्यापारपेठ बांधणार, काय मगाशी सांगितलं इथलं नाट्यगृह, ते नाट्यगृहाचं बाबासाहेब लुंगारे पाटील नाट्यगृह याचं सांस्कृतिक सभागृहाचं नूतनीकरण करायचंय, त्याला पैसा लागणार. मधी प्रतापराव चिखलीकरांनी आमच्या मागे लागून इथल्या पंचायत समिती कार्यालय बांधण्याच्या करता 15 कोटी रुपये मंजूर करून घेतलेले. शुद्ध पाण्याच्या करता त्यांनी आता उल्लेख त्याच्यामध्ये केला. क्रीडा संकुलाच्या करता इथली 6 एकर गायरानाची जागा ही आम्ही त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय गायरान कुणाला द्यायचं नाही, परंतु सार्वजनिक कामाला द्यायचंय. क्रीडांगण हे सार्वजनिक काम आहे. माझ्या कंधारच्या परिसरातली मुलं मुली उद्याच्याला दर्जेदार अशा प्रकारे क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे यावी आणि त्याकरता आपण ती 6 एकर जागा घेऊन नांदेडच्या नंतर एक चांगलं क्रीडा संकुल इथं उभं करायचं आपण ठरवलेलं आहे. आपला मानस आहे. आपले माणिकराव कोकाटे त्यांच्याकडेच हे खातं आहे, क्रीडा खातं, ते राष्ट्रवादीचे आहेत, त्यांना हक्काने आपण सांगू शकू. त्यांच्याकडे अवकाफ खातं आहे, त्यांच्याकडे आपलं अल्पसंख्याक विभागाचं खातं आहे. मौलाना आझाद महामंडळातनं आपण मदत करू शकतो, त्याचा आता निधी मी वाढवलेला आहे. वेगवेगळ्या माझ्या मुलांना मुलींना जाण्याकरता शिष्यवृत्तीच्या रकमा वाढवलेल्या आहेत. माझ्या मागासवर्गीय समाजाच्या करता जसं बार्टी आम्ही काढलं, आम्ही आमच्या वेगवेगळ्या सहकाऱ्यांच्या करता आरटी काढलं, आम्ही त्याच्यामध्ये आदिवासींच्या करता आरटी काढलं, माझ्या अल्पसंख्याक समाजाच्या करता मार्टी काढलं.
सर्वसाधारण समाजाच्या करता सारथी काढलं, ओबीसी समाजाच्या करता महाज्योती काढलं, काहींच्या करता अमृत काढलं. या संस्था नुसत्या नावाला नाही काढल्या, त्याच्यातून माझ्या त्या त्या घटकातल्या मुलांना मुलींना कर्ज मिळावं आणि त्या कर्जाचं 5 वर्ष व्याज हे सारथी, महाज्योती, भारती, आरती, मारती ह्या भरणार आहे. आणि त्याच्यातून त्या मुलाचं, त्या मुलीचं किंवा त्या माझ्या लाडक्या बहिणीचं, त्या बांधवाचं काही ना काही स्वतःचा व्यवसाय त्याला सुरू करता यावा, त्याकरता ह्या राज्य सरकारने योजना आणलेली आहे. मला काही जण सांगत होते की दादा, काही जण सांगतात लाडकी बहीण योजना आम्हाला जर तुम्ही मतदान केलं तर लाडकी बहीण योजना चालू राहील, नाहीतर बघा बाबा, असं काही नाही. लाडक्या बहिणींना तुम्ही काळजी करू नका. त्यामध्ये महायुतीच्या सरकारने आणलेली ती योजना आहे. मीच अर्थसंकल्पामध्ये त्यावेळेस सादर केलेली होती. त्याच्यातून आमच्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या ज्यांच्याकडं काहीच हातामध्ये कधी पैसा नसायचा, गरीब कुटुंबातली माझी महिला, तिला त्याच्यातलं थोडं का होईना आधार मिळालेला आहे. ते पैसे वेळच्या वेळेला देण्याचं काम आम्ही सगळेजण करतो. त्याच्यामुळं कुणी काही जर सांगत असेल तर ते तुम्हाला भीती दाखवतात, तुम्ही भीतीला भीक घालू नका, काय घाबरू नका. तुमचा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी आहे, मी तुम्हाला शब्द देतो. त्याच्यामुळं असं कुणी दमदाटी देऊन काहीतरी भीती दाखवून तुम्ही आम्हाला मत द्या नाहीतर आम्ही तसं करू, ही लोकशाही आहे. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, मला पण आहे, इतरांना पण आहे. परंतु तो कायद्याच्या, नियमाच्या, संविधानाच्या चौकटीच्या बाहेर किंवा हातात कायदा घेऊन आमच्याही लोकांनी कुठं चुका करू नये आणि समोरच्याही लोकांनी, विरोधकांनी चुका करू नये, हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि त्याच्यामुळे मी मगाशी जे सांगत होतो, अत्याधुनिक स्वरूपामध्ये आपल्याला नव्याने व्यापारपेठ उभी करायची, मला व्यापाऱ्यांना सांगायचंय, त्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळणार आहे, व्यवसाय त्यांचा चांगला चालणार आहे, आर्थिक चक्र वेगाने कंधारच्या परिसरातलं फिरायला मदत होणार आहे. कंधारच्या शहराच्या पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर प्रतापराव चिखलीकरांना आठवत असेल, 2004-5च्या आसपासची गोष्ट असेल, मी त्यावेळेस जलसंपदा मंत्री होतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री आपल्या मराठवाड्याचे सुपुत्र विलासराव देशमुख साहेब होते. आणि त्या काळामध्ये तिथं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असताना चिखलीकर साहेबांचा सातत्याने पाठपुरावा होता, त्यांचे विलासरावांशी संबंध चांगले होते.
त्यांचे अजित पवारशी संबंध चांगले होते आणि त्याच्यामुळं 500 कोटीहून अधिक निधी त्या काळामध्ये आम्ही दिला. आणि आज कंधारकरांना तहान जी काही भागवली जाते ती तहान या धरणातनं त्या ठिकाणी भागवण्याचं काम आपण करतो. जुन्या कंधार शहराला वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या करताची आवश्यकता आहे, त्याचा उल्लेख त्यांनी केला. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की या योजना आपल्याला मार्गी लावावी लागणार आहे, जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता वाढवावी लागणार आहे, पाण्याचा साठा जो काही जलसाठा असतो तो वाढवण्याच्या करता आपल्याला काम करावं लागणार आहे. लिंबोटी धरणाचं मी मागाशी सांगत होतो, ते धरण त्या काळामध्ये विलासरावांच्या प्रयत्नातनं, आमच्या प्रयत्नातनं, प्रतापराव चिखलीकरांच्या प्रयत्नातनं, तुमच्या सगळ्यांच्या रेट्यामुळं हे झालेलं आहे. शेवटी माझा बळीराजा समाधानी झाला पाहिजे, तो सुखावला पाहिजे, तो लाखाचा पोशिंदा आहे, तो आता अडचणीत आलेला होता, त्याला पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली होती, त्याला आम्ही मदत करण्याच्या करता निश्चितपणे एक सकारात्मक भूमिका घेतली, हेही आपण विसरू नका. ड्रेनेजची व्यवस्था, त्याचं आधुनिकीकरण करण्याचं काम हाती घ्यावं लागणार आहे. शहर वाढत असताना त्याच्या मूलभूत गरजा ह्या मजबूत असल्या पाहिजेत आणि ही आमची ठाम भूमिका आहे. यंदाचा पाऊस कधी नव्हता एवढा प्रचंड पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या मन्याड नदीला देखील भयंकर पूर आला. या पुरात लोक अडकले, त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी चिखलीकर साहेबांनी मला उभ्या पावसात व्हिडिओ कॉल केला होता. पुरात अडकलेल्या लोकांची सुटका करण्याच्यासाठी त्यांनी मला एक आव्हान केलेलं होतं. आजही त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सगळेजण ठामपणे उभे आहोत. महायुतीच्या सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये दिवाळीच्या आधी पूरग्रस्तांच्या लोकांना पुन्हा उभं करण्याकरता 32,000 कोटीचं पॅकेज दिलं आणि नंतर पुन्हा पाऊस, माझ्या मते दिवाळीनंतर पण पाऊस पडला आणि त्याच्यात पण आम्ही 8,000 कोटी रुपये दिले. अशा पद्धतीने या सरकारच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी काम केलेले आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, तुम्हाला उद्याच्या काळामध्ये कुणाच्या न कुणाच्या हातात लोहा आणि कंधारची सूत्र द्यायची, इतरही भागातली सूत्र द्यायची. ती सूत्र देत असताना आपला फायदा कशात आहे हे तुम्ही पहा. इथला लोकप्रतिनिधी कोण आहे? प्रतापराव चिखलीकर आहे. ते सत्ताधारी पक्षाचे, ते राष्ट्रवादी पक्षाचे, त्यांचा पक्ष सरकारमध्ये, त्यांच्या हातामध्ये वेगवेगळे महत्वाची खाती आहे. कृषी खातं आहे, अर्थ आहे, नियोजन आहे, एक्साईज आहे, क्रीडा आहे, अल्पसंख्याक आहे, अवकाफ आहे, मदत पुनर्वसन आहे, त्याच्यामध्ये वैद्यकीय शिक्षण आहे, आरोग्य पण चांगलं ठेवायचं असतं, तेही काम त्याच्यामध्ये करता येईल. त्याच्यामध्ये अन्न नागरी पुरवठा खातं आहे, महिला आणि बाल विकास, महिलांचा आणि बालकांचा विकास करण्याच्या करता ते महत्वाचं खातं आहे. असे अनेक प्रकारची खाती ही आमच्याकडे, इतर पण आमच्या मित्र पक्षांच्याकडे, त्याबद्दल दुमत नाही. पण माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की तुम्हाला प्रतापराव चिखलीकर हे डीपीसीचा पण निधी आणून देऊ शकतात, विकासाचा निधी म्हणून ते सभागृहामध्ये देखील मुद्दे मांडू शकतात की माझ्या लोहा कंधारला, माझ्या नांदेड जिल्ह्याला या या गोष्टी मिळाल्या पाहिजेत आणि त्याच्यातनं तुमचं तिथं ते प्रतिनिधित्व करतात. उद्याच्याला ते वेगवेगळ्या मंत्र्यांच्याकडे, मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मला विकासाकरता मदत करा, हे हक्काने सांगू शकतात. आणि त्याकरता माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या महापुरुषांच्या पुतळ्याच्या पण उभारणीचं काम हे आपल्याला त्या ठिकाणी पूर्णत्वाला द्यायचं आहे. वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह चौक येथे सुशोभीकरणाचं काम चाललेलं आहे, तिथं पण आपल्याला ते काम पूर्णत्वाला न्यायचं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचं संकट टाळण्याच्या करता आपल्याला झाडं लावायचा कार्यक्रम घ्यायचा आहे. मध्ये डिवायडरला झाडं लावायची, ती कशी जगतील. मित्रांनो, आमच्या ओळखी खूप झालेल्या आहेत. आम्ही SRAचा पण उद्याच्याला निधी आणू शकतो. उद्या हनुमंत उर्फ स्वप्नीलनी किंवा शरदनी आम्हाला सांगितलं की दादा आम्हाला ॲम्ब्युलन्स पाहिजे, मी SRAच्या निमित्तानं, SRA नाही, CSRच्या निमित्ताने मी काही उद्योगपतींना विनंती करू शकेन ना. आम्ही केलेली आहे. करोनाच्या काळात किंवा अलीकडच्या काळात त्यांच्या नफ्याच्या काही टक्के CSR देता येतो. फक्त एकच निधी नाही, अशा वेगवेगळ्या प्रकारचा निधी हा माझ्या कंधार, माझ्या लोहाच्या सर्वांगीण विकासाच्या करता आला तर आपल्या शहराचा सर्वांगीण विकास होणार आहे. आपले भूमिहीन असणारी लोक, त्यांना हक्काची घरं द्यावी लागतील. त्याच्यात केंद्राची राज्याची योजना आहे, त्याच्यात आपल्याकडे निधी आहे, त्याच्यात शिवराजसिंह चव्हाण साहेबांनी अटी शिथिल केलेलं आहे. आणि यामध्ये माझा मागासवर्गीय समाज इथं आहे, माझा भटका समाज इथं आहे, माझा अल्पसंख्याक समाज इथं आहे आणि आमचा बहुजन समाज पण आहे, इतर मागासवर्गीय समाज पण आहे. बाबांनो, आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना मला एवढंच सांगायचं आहे की 22,242 एकूण तुमचं मतदान आहे आणि त्याच्यामध्ये मुस्लिम, मागासवर्गीय, भटके, सर्वसाधारण, OBC असे सर्व घटकातले माझे सहकारी इथं राहतात. यामध्ये आसादनगर, भीमगड, साठेनगर भागात विकास करू, रस्ते, नाल्या, पिण्याचे पाणी. मी आता तेच सांगतोय, कंधारमध्ये आसादनगर आलं, भीमगड आलं, साठेनगर आलं, सगळंच आलं. आता ठराविकच नावं घेतली की लोक म्हणतात की आलं याला काय तेवढंच सुचतंय काय. त्याच्यामुळं पूर्ण कंधार इथं डेव्हलपमेंट प्लॅन असेल, काही बाबतीमध्ये कुणाच्या आरक्षण म्हणजे काहींच्या त्यामध्ये हद्दवाढीमध्ये किंवा डीपीमध्ये काही कुणावर अन्याय झाला असेल तर तुम्ही सांगा ना आमच्या नगराध्यक्षाला, तुम्ही सांगा ना आमच्या प्रतापरावला, आम्ही त्याच्यामध्ये नगर विकासकडे जाऊ ना की बाबा हा त्याच्यावर अन्याय आहे, तो दूर करता येतो, त्याच्यामध्ये मार्ग काढता येतो. हे पण आपण करू शकतो. मित्रांनो, हे मी केलंय. पिंपरी चिंचवडमध्ये देखील माझ्या नांदेड परिसरातले, कंधार आणि लोहा परिसरातले पण नागरिक आहेत. तुम्ही विचारा त्यांना तिथं कसं शहर केलं गेलं 25 वर्षात. अक्षरशः डबल फ्लायओव्हर, तिथं रस्ते, तिथं लाईट, तिथं पाणी, तिथं उद्यानं, तिथं क्रीडांगणं, सगळ्या सुविधा दिल्या. बारामतीमध्ये दिल्या. आम्ही काम करणारी माणसं आहेत, आम्ही बिनकामाची नाही आहोत, आम्ही शब्दाचे पक्के आहोत. आम्ही त्या बाबतीमध्ये तुम्हाला विकासाला मदत करणार आहे. आम्ही केला आहे, परंतु आमच्या पुरता आम्हाला मर्यादित ठेवायचा नाही. तो चांद्यापासून बांद्यापर्यंत पोचला पाहिजे. तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला साथ देतो. तुम्ही मला सहकार्य करा, मी तुम्हाला सहकार्य करतो. काही मी शब्द वापरले की लगेच मीडिया म्हणतो दादांनी प्रलोभन दाखवलं, प्रलोभन दाखवलं. आता तेवढं तर मी म्हणणार, माझ्या मतदारांनी मला साथ द्या. मी काही साधू संत नाही बाबा, मी आहे हाडामासाचा माणूस तुमच्यासारखा. तुम्हाला विकास पाहिजे, मी विकास करू शकतो, त्याकरता मी तुम्हाला मदत करू शकतो. प्रतापराव चिखलीकर मदत करू शकते, आमचा तरुण हनुमंत उर्फ स्वप्नील मदत करू शकतो, त्याची टीम मदत करू शकते. त्याच्या टीममध्ये तर 3 माजी उपनगराध्यक्ष आहेत. आम्ही 21 उमेदवार देत असताना 14 जण नवे दिलेले आणि 7 जण जुने अनुभवी दिलेले. बघा तुम्ही 21च्या यादीमध्ये असं आहे का नाही. या पद्धतीनं आम्ही तुम्हाला व्यवस्थित, कारण तरुण आमचे सहकारी पण नाही, मी चुकून सांगितलं, 7 नवे दिले, 3 माजी उपनगराध्यक्ष दिले आणि 11 माजी नगरसेवक दिले, असं झालं म्हणजे 21. आता उद्याच्याला हे 7 लोक 5 वर्ष शिकतील, ते पुढं माजी नगराध्यक्ष होते, माजी नगरसेवक होतील, त्याच्यात पुढं नवीन काही देऊ. म्हणजे नव्या जुन्यांचा व्यवस्थितपणे समन्वय साधण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घड्याळांनी माझ्या लोह्यामध्ये केलेलं आहे, माझ्या कंधारमध्ये केलेलं आहे, महाराष्ट्रात इतर नगरपालिकेमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की या सगळ्याचा विचार करून जास्तीत जास्त वेगवेगळ्या घटकाला, वेगवेगळ्या जाती धर्माला ह्याच्यामध्ये सामावून घेण्याचं काम आम्ही सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून कंधार आणि लोहा या विकासाच्या साठी कुठल्याही प्रकारची कमतरता भासू नये. त्याच्यात तुम्ही पण साथ द्यावी लागेल, तुम्हाला पण स्वच्छतेचं महत्व समजून घ्यावं लागेल, तुम्हाला पण चांगल्या सवयी या स्वतःला लावून घ्याव्या लागतील. अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या इथल्या लोकांचे संसार उभे करायचे. शेतकरी अडचणीत आलेला होता, त्याला पुन्हा आपल्याला उभारी द्यायची, त्याला पुन्हा आपल्याला उभं करायचंय. आणि कंधार शहराच्या तर विशेषतः कोणत्याही बाबतीमध्ये जे काही तुमचं स्वप्न आहे, जे काही आमचा जाहीरनामा आहे, जो काही आमचा वचननामा आहे, त्याच्यातनं कंधार आणि लोहाच्या परिवर्तनाच्या साठी आणि कंधार लोहा या याच्या उज्ज्वल भवितव्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ आणि त्याचे अधिकृत उमेदवार स्वप्नील आणि आमचा हनुमंत उर्फ स्वप्नील आणि शरद आणि त्यांच्या सगळ्या टीमला आपण भरघोस मताधिनी त्या ठिकाणी विजयी करावं, अशा प्रकारचं आव्हान मी आज आपल्याला सगळ्यांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, खुदा हाफिज.
धन्यवाद आदरणीय.